नमस्कार. ठाणे महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या निवडणुका संपलेल्या आहेत आणि आता महापौर पदाचे वेध लागलेले आहेत ठाणे महानगरपालिकेला. त्यामध्येच कळवा येथील शिवसेनेचे नगरसेवक एकनाथ शिंदेचे शिव एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेचे नगरसेवक प्रभाग क्रमांक नऊचे गणेश कांबळे हे मीडियामध्ये चर्चेत आहेत. ते चर्चेत आहेत अशा प्रकारे की ते महापौर पदाचे दावेदार आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्या सौभाग्यवती आपण आपल्याबरोबर आहेत कॅरोलिन गणेश कांबळे. काय सांगाल, आज कळवा पोलीस स्टेशनला आलेले आहात?
अ, असं झालं आहे की मी काल सी पी साहेबांना, आपले स ठाणा कमिशनर साहेबांना, परत इलेक्शन क कमिशनला, कलेक्टर ऑफिसला सगळीकडे मी माहिती दिलेली आहे की माझ्या मुला माझ्या नवऱ्याचे मी फर्स्ट बायको आहे आणि त्या मा आमचे हे दोन मुलं आहेत. हा मोठा मिहीर, हा बारका कुशल. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये माझ्या नवऱ्याने माझ्या नकळत दुसरं लग्न केलं. त्या दुसऱ्या लग्नातून त्याला एक मुलगी झालेली आहे. त्यामुळे त्याचे एकूण बघायला गेलं तर तीन अपत्य आहेत. आधीच माझ्या नवऱ्याला पावर काही कमी नाही भेटली आहे मला छळायला, मला त्रास द्यायला. आज गेली सात वर्ष झाले मी माझ्या मुलांचा एकटी सांभाळ करते. माझ्या मुलांना बघणारं का सासूरवाडचे पण कोणी नाही आहे, नवऱ्याकडचे पण कोणी नाही आहे. माझे वडील वारले दोन हजार एकवीसमध्ये ह्या टेन्शनमध्ये. माझा भाऊ वारला. माझी आई आहे जी कॅन्सर पेशंट आहे, तिचा आणि माझ्या मुलांना मुलांचा मी एकटी सांभाळ करते, कुणाचाही सपोर्ट न घेता. नवऱ्याकडनं एक अपेक्षा होत प्रत्येक बायकोला असते की मुलांचा सांभाळ कर, पण ती पण राहिली नाही आहे. पण कुठेतरी मला मेंटल हॅरेसमेंट, फिजिकल हॅरेसमेंट होत राहते सतत. त्याच्यामुळे मी कुठेतरी वाट बघत होते का आत्तापर्यंत कुठेतरी एक नॉर्मल होईल म्हणून. पण जसं का हे झालं आणि त्यांना हे परत पोस्ट मिळाली आणि आता मेयरचं होईल, तर तिथे माझी एक भीती वाढली. आणि भीती वाढली असताना की मला माहिती आहे की आता ते अजून अति करतील. पण त्याच्यातूनच मला कळालं की तीन अपत्य जर का एखाद्या व्यक्तीला असतील तर he is not eligible to sta take the seat. त्याच्यामुळे मग मी सगळ्यांच्या समोर, सगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर हे उघडचिन्ह केलं. माझ्याकडे सगळे एव्हिडन्सेस आहेत, माझ्याकडे सगळे प्रूफ्स आहेत, जेथून मी सगळ्यांच्या समोर ह्या गोष्टी मांडू शकते. I am just
या याविरोधात तुम्ही निवड निवडणूक आयोगाकडे काही तक्रार केलेली आहे का?
हो हो मी निवडणूक आयोग आयुक्तांना पण पाठवलेलं आहे, ठाणा कमिशनरांना पण पाठवलं आहे, सी एम साहेबांना पण पाठवलं आहे आणि आता आपल्या हायकोर्टला आपली रिट पिटिशन पण फाईल होती आहे.
मग या विरोधात तुम्ही आता पुढची ॲक्शन काय घेणार आहात?
पुढची ॲक्शन एवढीच का, पहिली गोष्ट तर मी एक नागरिक पण आहे, जिथे चुकीच्या माणसाला जर चुकी ही पावर भेटत असेल तर आणि त्या पावरचा तो गैरफायदा उचलत असेल, त्याच्या बायको पोरांसोबतच तो गैरफायदा उचलतो तर जनतेसोबत काय करणार आहे? आणि ही गोष्ट जर का सी बी आयपर्यंत पोहोचली तर हे खरंच उघड चिन्ह होईल, because I believe in C B I की ते काय खरं खोटं करायला त्यांना काही वेळ नाही लागत. So I know that very well की काय होतं आहे आणि काय होणार आहे म्हणून. म्हणून माझं पूर्णपणे प्रयत्न आहे की पहिली गोष्ट तर हे सगळं उघडे आहे, याच्यातून काय निष्पन्न होईल ते मला माहीत नाही, का त्यांना त्यांची पार्टी हेल्प करेल का काय करेल, I don't know. पण माझं एवढंच म्हणणं आहे की जे आहे ते खरं मी समोर दाखवलेलं आहे. दुसरी गोष्ट, तर माझी दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी जे मला मारलं होतं दोन हजार वीसमध्ये, ते मारलेली केस आजवर मी वाट पाहते की कुठेतरी हायकोर्टच्या समोर मला उभं राहायला भेटेल. मला आणि माझ्या वडिलांना, म्हणजे माझ्या वडिलांना मॅनिप्युलेट करून मला मजबूर करण्यात आलं की ती केस केस स्क्वॅश कर. माझ्याकडे त्यांचे चॅट्स आहेत, माझ्याकडे त्यांचे कॉल्स आहेत, जे तर ते मला सांगतायत की तू बघ, तू मागे घे केस, मग बघ मी तुला बघतो, मी तुला सांभाळतो, मी करतो. But that didn't happen. आणि तेवढ्यातच लॉकडाऊन पण लागला. मग मी त्याच्या वकिलाकडे, जे नितीन सेजपाल म्हणून त्यांचे ॲडव्होकेट आहेत, त्यांच्याकडे मी नेहमी जायचे. त्यावेळेस माझ्याकडे नोकरी नव्हती, माझ्याकडे पैसा पाणी नव्हता, काही नव्हतं, म्हणून मी त्याच्या वकिलाकडे जायचे, कारण त्याचा वकीलच आम्हाला घेऊन गेला होता हायकोर्टला.
पण अ, ताई, तुम्ही एक सांगा मला, सार्वत्रिक निवडणुका लागल्या, बरोबर आहे? निवडणूक झाल्यानंतर रिझल्ट पण लागला, पण तुम्ही रिझल्टच्या अगोदर किंवा निवडणुकीच्या काळामध्ये हा विषय का घेतला नाही?
हो, माझ्याकडे प्रूफ नव्हता ना सर. I माझ्याकडे जर प्रूफ नाही आहे आणि जर मी सांगेन तर दरवेळी जसं होतं तसंच. आता पण जर पोलीस स्टेशनला मी गेली, मला मारलं म्हटल्यावर ते म्हणतील प्रूफ आणा. लग्नाचा प्रूफ जर मी या बाईकडनं मागण्यात येतो तर मग बाकीचे प्रूफ्स काय आहेत मग?
बरोबर.
त्याच्यामुळे मी प्रूफसाठी आजवर थांबली होती.
मग आता त्यांचं नाव चर्चेत आहे, म्हणजे त्यांनी शिवसेनेने काय म, प्रसिद्धीपत्रक काढलं नाही की गणेश कांबळे हे म, दावेदार आहेत महापौर पदाचे, बरोबर आहे? परंतु त्यांचं नाव मीडियामध्ये चर्चेत आहे की गणेश कांबळे हे महापौर पदाचे दावेदार आहेत. हे ऐकल्यानंतर तुम्ही आज अ, पत्रव्यवहार केलेला आहे.
हो, मी नाही, मी इलेक्शनच्या अगोदर मी बोलले होते. मी आपले शिवसेनाचे माजी महापौर मीनाक्षी ताईंना मी स्वतः कॉल केला होता आणि मी त्यांना सांगितलेलं, ताई त्यांना का दिलं, साहेबांनी साहेबांनी तर मला सांगितलेलं की तू टेन्शन नको घेऊस, काय एक हा नीट होईल म्हणून, पण तो काय झाला नाही. आम्ही त्याला बघू करू समजू म्हणून ते काय झालं नाही. ठीक आहे, मी सी आपले जे सी एम साहेब आहेत, आपले शिंदे साहेब, त्यांच्यावर तर माझं काही म्हणणं नाही आहे, पण मी मीनाक्षी ताईंना सांगितलेलं की त्यांनी तुम्हाला तर सगळं माहिती आहे की त्याला तीन मुलं आहेत, तो कसा आहे, मग त्याला का सीट दिली, म्हणजे त्याला का तिकीट दिले म्हणून. हे इलेक्शनच्या दोन दिवसा दोन की तीन दिवसापूर्वीची गोष्ट आहे. माझं त्यांच्याशी बोलणं झालं होतं. ते बोललेले मी साहेबांशी, साहेबांनीच केलेलं आहे, साहेबांचं ते त्यांनाच माहिती, मग तुम्ही येऊन साहेबांना भेटा. But that not easy for a normal woman like me to go and meet him and talk to him about all this.
या या यासाठी तुम्ही काही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे काही दाद मागितली आहे?
आतापर्यंत तर नाही, पण मी सी एम साहेबांना डायरेक्ट केलं, कारण मी भरपूर वेळा माझ्या जेव्हा मुलांना माझ्या नवऱ्याने उचलून नेलं होतं तेव्हा मी जेव्हा दाद मागायला गेले तर तेव्हा मला काही मदत नाही मिळाली, म्हणून मी यावेळी
मग आज पोलिसांनी, सिनियर पोलीस जे कळवा पोलीस स्टेशनचे आहेत, त्यांनी काय आश्वासन दिले तुम्हाला?
नाही, सिनियर साहेब उत्तेकर साहेब त्यांनी मला आश्वासन दिलं आहे की असं काही झालं माझ्यावर, काही काही झालं काही माझ्या किंवा माझ्या मुलांवर, माझ्या घरावरती, तर ते नक्कीच मला मदत करतील आणि आम्हाला सपोर्ट करतील.
अ, कळव्यातली ही महिला आहे, गणेश कांबळे यांच्या मिसेस आहेत, त्या आपल्याबरोबर होत्या. त्यांनी दाद मागितली आहे निवडणूक आयोगाकडे, अ, मुख्यमंत्र्यांकडे आणि येथील जे अ, कळवा पोलीस स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टर आहेत त्यांच्याकडे दाद मागितली आहे की जे त्यांचे पती आहेत गणेश कांबळे हे यांचं तीन अपत्य आहेत आणि त्यांचं नगरसेवक पद रद्द करावं यासाठी त्या झटतायत. मी Maha eighty three daily न्यूजसाठी सबीर मार्कंडे, ठाणे. धन्यवाद.